Ganeshotsav दोन हजार पंचवीससाठी व्हिजिट केलेल्या या शॉपची खासियत म्हणजे वीस रुपयांपासून दागिने उपलब्ध आहेत. एका फुटापासून तीस फुटाच्या मूर्तीसाठी सगळ्या लागणाऱ्या आकर्षक दागिन्यांची भरपूर व्हरायटी दाखवतात. घरगुती किंवा सार्वजनिकसाठी सिंगल पीस पण आपण इथून खरेदी करू शकतो. वीस वर्षांपासून स्वतःची मॅन्युफॅक्चरिंग असल्याने बिझनेस करणारे लोक पण इथून विकत घेतात आणि सिंगल पीसची डिलिव्हरी पण संपूर्ण भारतामध्ये केली जाते. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये आणि मी तुमचा राहुल पाटील घेऊन आलो तुमच्यासाठी एक नवीन ब्लॉग. Ganeshotsav आता अवघ्या दीड महिन्यांवरती आलेला आहे. ठिकठिकाणी सर्व गोष्टीची लगबग पण सुरू झालेली आहे. आपण काही दिवसापूर्वी एक व्हिडिओ केली होती ज्याच्यामध्ये आपण गणपतीचे सर्व प्रकारचे दागिने दाखवले होते, पण ती व्हिडिओ आपण केली होती ती होलसेलसाठी केली होती, म्हणजे ज्यांना घरून व्यवसाय करायचा आहे किंवा ज्यांचा शॉप आहे त्यांच्यासाठी सगळ्या प्रकारची त्या ठिकाणी व्हरायटी होती, त्यांची स्वतःची मॅन्युफॅक्चरिंग होती. तर त्या व्हिडिओच्या कमेंटमध्ये लक्ष सर्व कमेंट लक्षात घेता आणि इंस्टाग्रामवरती मेसेज लक्षात घेता सर्वांना ह्याची पण गरज आहे की रिटेलमध्ये म्हणजे आपल्या स्वतःच्या घरच्या गणपतीला आपण सिंगल पीस पण घेण्यासाठी अशी ती जागा. तर ते जे आपण शॉप कव्हर केलं होतं त्याचं नाव होतं दिलखुश फॅशन ज्वेलरी आणि त्यांच्याकडेच रिटेलचं पण त्यांचं शॉप आहे आणि त्याच्यासाठी आता आपण आलो आहोत मालाडमध्ये. मालाडमध्ये जे तुम्ही माझ्या मागे आता जे शॉप बघतायत ते सेम सगळ्या पद्धतीची व्हरायटी, सगळ्या म्हणजे एक फुटापासून ते चाळीस फुटापर्यंतच्या गणपतीची सगळ्या दागिन्यांची व्हरायटी आपण या ठिकाणी सिंगल पीस पण घेऊ शकतो. मग ते कानातली बाली असेल, आशीर्वादाचा हात असेल किंवा सगळ्या प्रकारच्या ज्वेलरी असेल. तर या व्हिडिओच्या माध्यमातून जास्तीत जास्त माहिती देण्याचा माझा नक्कीच प्रयत्न असेल. तर चला गणपती बाप्पाचं नाव घेत आपण आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघ, हा आहे तो दाढीसेठ मार्ग आहे. इथे ही आदित्य प्लाझाची बिल्डिंग आहे आणि त्याच्याच बाजूला इथे मालाड सहकारी बँक आहे आणि या रस्त्यावरती इथे आल्यावरती इथे हे शॉप आहे ज्याचं नाव आहे दिलखुश फॅशन ज्वेलरी, जिथे आपण आता चाललो आहोत. तर चला आता आपण आलो आहोत दिलखुश फॅशन ज्वेलरीमध्ये. इथे पहिला आपण गणपती बाप्पाला नमस्कार करून आपण आपल्या व्हिडिओची सुरुवात करतोय. नमस्कार दोघांना पण.
नमस्कार.
हां, इथे आपल्यासोबत आहे दिलखुश आणि इथे सोबत आहे दर्पण, दोघं भावभाव आहेत. ॲक्च्युली आपण काही दिवसापूर्वी लोकांतर्फ लोकांकडे म्हणजे व्हिडिओ पोहोचवली होती तुमच्या ज्वेलरीची, जी संपूर्ण होलसेलच्या रिलेटेड होती, म्हणजे कोणाला बिझनेस वगैरे करायची आहे ती त्याच्यासाठी होती. तर आज आपण इथे आलो आहोत रिटेलसाठी, म्हणजे कसं प्रत्येकाला शेवटी घरी गणपतीसाठी एक सिंगल सिंगल पीस पण हवाच असतो. तर मला एक सांगा की तुमच्याकडे जी आपण सगळी व्हरायटी बघितली ती सगळी इथे सिंगल सिंगल पीस सगळे अवेलेबल आहेत का?
सर्व सर्व डिझाईन्स आपल्याकडे सिंगल सिंगल अवेलेबल आहे आणि खूप सारी व्हरायटीसुद्धा अवेलेबल आहे.
ओके, आणि जी आपण मॅन्युफॅक्चरिंग करतो तेच सगळे आपल्या फॅक्टरीमधून या ठिकाणी येत असतात.
बरोबर.
ओके, इथे आपण पहिलं आपण पाहतोय इथे गणपतीचे चरण वगैरे आहेत. हे तरी किती फुटाच्या मूर्तीला तरी?
हे दीड फुटापासून चालू आहे.
अच्छा, दीड फुटापासून.
हो.
आणि तरी मग ह्याची प्राइस रेंज काय असू शकते?
तरी पण हे बोललात तरी आठशे रुपयाच्या वर तसे चालू होतात.
ओके, मग ती कशी कोणाचा कसा पॅटर्न वगैरे त्याच्यावरती डिपेंड आहे.
साईज वाईज आहे. बरोबर.
ओके, मला सांगा की तुमच्याकडे म्हणजे ज्वेलरी म्हणजे तरी किती रुपयापासून चालू होते?
तरी पण वीस रुपयापासून बाळी आहे ती सुरुवात होते वीस रुपयापासून.
हां, अच्छा, ती आपण बघू शकतो आता?
हां.
ओके, बघूया.
हे बघा, हे अशा टाईपचे बाली वीस पंचवीस रुपयापासून चालू होतात आणि हे जेंट्स पण वेअर करू शकतात, मंडळवाले वगैरे.
ओके. हां. अच्छा. हां.
त्याच्या व्यतिरिक्त असे कॉम्बो सेट आहे आपल्याकडे लालबागच्या राजाचा.
हां.
हा दीड फुटापासून ते साडेतीन फुटाचा. इथे मोठा हार पण आहे आपल्याकडे, अगदी मंडळाच्या गणपतीसाठी पण यूज करू शकता.
हां, म्हणजे इथे बघतोय की हा जो हाराचा पॅटर्न आहे हाच इकडे छोटावाला आहे, बरोबर ना?
हो,
ओके. हा बघा, हा छोटावाला हाराचा इकडे आहे गणपतीसाठी. म्हणजे हा आपण किती फुटाच्या गणपतीला यूज करू शकतो तरी?
हा दीड फुटापासून तुम्ही यूज करू शकता.
अच्छा, हा ह्याचा आपण बघू शकतो वर्क एकदम मस्त वाटतोय, जबरदस्त वाटतोय. आणि जरी असे जर लालबागच्या राजाचे जर कोणाला असे जर कॉम्बो सेट पूर्ण घ्यायचं असेल तरी पण अवेलेबल होते ना तुमच्याकडे?
हो, अवेलेबल आहे.
म्हणजे सर्व आपलं बाजूबंद वगैरे, कडा वगैरे सर्व.
हो हो.
ओके. हे बघा, इथे आपण अजून बघू शकतो. ह्याला आपण काय म्हणणार?
हे राजदंड बोलतात त्याला.
ओके, मस्त वाटतं. आणि हे पण आपण इथे पाहतो दीड दोन फुटाच्या गणपतीसाठी यांच्याकडे इथे मिळून जाईल.
हा फक्त कडा, हे पाठच्या हातात यूज होतं.
अच्छा, ओके. आणि इथे तुम्ही जे सर्व मोठं ठेवलं आहे ते म्हणजे सार्वजनिक गणपतीसाठी ना?
हो, हे आठ फुटापासून ते सोळा फूटच्या मूर्तीसाठी आपल्याकडे कॉम्बो उपलब्ध आहेत.
ओके.
त्याच्यामध्ये दात, सोनपट्टी आणि कर्णफूल आपल्याकडे मिळतील.
एक बोलायला नक्कीच आवडेल, हा जो फील आहे ना बघण्याचा, जबरदस्त. म्हणजे ह्याच्यावरती जे वर्क केलेलं आहे ना, म्हणजे गणपती जर गणपती तर भारी दिसतोच, पण हे घातल्यामुळे अजून तो सुद्धा भारी वाटणार आहे, जबरदस्त वाटतंय.
धन्यवाद. हे आपल्याकडे आठ फुटापासून ते सोळा फुरे फुटाच्या मूर्तीसाठी उपलब्ध आहे आपल्याकडे.
ओके.
तर ह्याची ह्याची प्राईस रेंज आपल्याकडे साधारण पंधरा हजारपासून ते पंचवीस हजारपर्यंत सगळे as per size, as per design तुम्हाला मिळेल.
आणि मग ह्याची तरी रेंज काय असते? ओके, म्हणजे सार्वजनिक गणपतीसाठी.
हो हो.
आणि मग हे त्यांचं ते नेक्स्ट इयरला पण सेम यूज करू शकतात ना ते लोक?
हां, हे दोन तीन वर्षापर्यंत यूज करू शकतात. आपण इथे प्लेटिंगची गॅरंटी आपली देतो.
ओके. आणि ही जी तुम्ही प्राइस रेंज सांगितली, मग ती प्राइस रेंज कशी, ती साईज आणि डिझाईनवरती मग ती जशी जशी कमी जास्त होत जाते ना?
हो हो.
ओके. आणि इथे बघू शकतो आपण डोम मुकुट आहेत, भारी. हे डोम मुकुट तरी म्हणजे मला तर आवडले, पण तुमच्याकडे तरी किती प्रकारचे डोम मुकुट एका वेळेला अवेलेबल असतील?
आपल्याकडे साधारण पाच ते सहा डिझाईन्स आणि साईजमध्ये डोम मुकुट उपलब्ध आहेत.
ओके. हे बघा, हे जराशे म्हणजे मला वाटते एक पा चार चार एक फुटाच्या मूर्तीपर्यंत असू शकते हे.
हो, आरामात.
ओके. आणि चार फुटाच्या मूर्तीचं हे. आणि तुम्हाला बघा ही मूर्ती दाखवतो, ही इथे एक फुटाची साधारण मूर्ती आहे आणि हिचा डोम मुकुट अशा प्रकारे असतो. मग आता हे आपण लास्टच्या व्हिडिओमध्ये लोकांना सांगितलं, पण तरी पण एकदा विचारतो, कारण ज्यांना ज्यांना लोकांना माहिती नाही त्यांच्यासाठी. कसं आहे की दिलखुश फॅशन ज्वेलरी हे गणपतीच्या या सगळ्या ज्वेलरीच्या क्षेत्रामध्ये तरी किती वर्षापासून आहे?
आपण वीस ते पंचवीस वर्षापासून ह्या बिझनेसमध्ये आहोत.
ओके. आणि सर्वाची मॅन्युफॅक्चरिंग तुमचीच आहे?
हो.
ओके. तुमच्याशी बोलता बोलता नजर गेली ती मागच्या हारावरती. काय हार वाटतोय तो जबरदस्त. तरी या किती फुटाचा हार आहे तरी?
भव्य हार नऊ ते दहा फुटाचा आहे.
ओके, केवढा मोठा वाटतोय तो, बाप रे.
जबरदस्त. मग म्हणजे तुमच्याकडे एवढे आता तरी मला वाटतं एक फुटाच्या गणपतीपासून ते तरी वीस एक फुटाच्या गणपतीपर्यंत तरी तुमच्याकडे ज्वेलरी आहेत.
हो.
मग मंडळाचे लोक पण तुमच्याकडे येत असतील ना?
हो, येतात ना. आपण कस्टमायझेशन पण करून देतो.
हां, पण त्यांचा सर्व तुम्हाला फार्मा लागणार ना, म्हणजे हाताचा किंवा पायाचा वगैरे?
हो, हाताचा पायाचा तोडा असेल तर त्याच्या फार्मे लागतील, बाकीच्या सायझिंगवर होऊन जाईल.
ओके. अच्छा, आणि मला सांगा आता गणपती आता जवळपास दीड महिन्यावरती आलाय, तर तुमचं शॉप आता कधी बंद असणार की चालूच असते?
नाही, आपलं ऑल टाईम संडेजला पण आणि सणा त्योहाराला पण चालूच असणार.
अच्छा, आणि टायमिंग काय?
टायमिंग असणार आहे दहा ते आठ वाजेपर्यंत.
अच्छा, सकाळी दहा ते रात्री आठ वाजेपर्यंत.
हो,
आणि गणपती आणि गौरी दोन्हीचे पण तुमच्याकडे सगळ्या प्रकारचे दागिने उपलब्ध आहेत.
उपलब्ध आहेत. हो, आपल्याकडे असं एक फुटापासून ते सार्वजनिक मूर्तींसाठी असे हात, आशीर्वाद हात आपल्याकडे उपलब्ध आहेत.
ओके. ओके. आणि आशीर्वादाच्या हाताचं असं असते ना की प्रॉपर तेवढी मेजरमेंटची गरज नसली तरी चालून जाते ना, कारण मागून
नाही, त्याला पी ओ पीची गरज लागेल, कारण की ह्याचे कसं आहे, साईज मोठा छोटा असेल तर मग ते अवघड होऊन जातं.
हां. आणि मग घरगुती गणपतीचं थोडासा ॲडजस्टमेंटमध्ये नेऊ शकतात.
हो हो, दीड फुटापासून ते तीन फुटापर्यंत काही प्रॉब्लेम नाही, कारण की आपल्याकडे अलग अलग साईजमध्ये उपलब्धच आहेत.
हां, आणि मागून कसं तो डायरेक्ट पट्टा असतो तो हाताच्या मागून गेलेला.
हो,
आता सर्वात महत्त्वाची गोष्ट, तुमच्याकडे भरपूर प्रकारचे दागिने उपलब्ध आहे गणपती गौरीसाठी. तर समजा कोणी असं असेल जे मुंबईच्या बाहेर आहे, त्यांना घेण्याची इच्छा आहे, जे इथेपर्यंत पोहोचू शकत नाही, त्यांच्यासाठी डिलिव्हरीचं कसं काय असू शकेल?
आपल्याकडे ऑल ओव्हर इंडिया डिलिव्हरी चालू आहेत, तर कुठेही आपण ऑर्डर करू शकता.
ओके. मग समजा कोणी सिंगल पीस घेतलं तरी त्याची डिलिव्हरी होऊ शकते?
हो, शंभर टक्के होईल.
ओके, मस्त.
इथेही आपल्याकडे इतके प्रकारचे फुलं आहेत. असे छोटे छोटे जास्वंदी फूल पण आहे, कमळ फूल आहे.
हां.
कमळ फूल म्हणजे डिझाईन्स आहे, जसे गोल्डन,
हां, गोल्डनमध्ये आहे, इथे कलर शेडिंगमध्ये पण. आणि इथे बघा, तुम्हाला एक दाखवू इच्छितो की हा एक फूल आहे या ठिकाणी, या फुलाची प्राइस आहे दोनशे रुपये. हा आहे तो छोटा फूल आणि हा आहे तो मोठा फूल. म्हणजे हेच मी तुम्हाला मगाशी सांगू इच्छित होतो की घरगुती गणपती आणि सार्वजनिक गणपती दोघांसाठी यांच्याकडे इथे व्हरायटी सर्व उपलब्ध आहे. तिथे बघा आपण जास्वंदीचं फूल बघू शकतो, सर्वात छोटावाला जास्वंदीचं फूल आहे, म्हणजे गणपती बाप्पाच्या हातामध्ये वगैरे आपण हे सर्व ठेवू शकतो. इथे पण जास्वंदाचं फूल आहे, म्हणजे आपण बघू शकतो वेगळ्या वेगळ्या प्रकारचे पॅटर्न आहेत. आणि इथे हे चाफ्याचं, हां, सोन चाफ्याचं फूल पण आहे, जे आहे दोनशे रुपये आणि मस्त वाटतं एकदम.
सोनचाफा.
आपल्याकडे खूप साऱ्या रेंजमध्ये कंट्या उपलब्ध आहेत.
हां.
हे पाहू शकता, फॅन्सी दगडूशेठ आणि असे फॅन्सी मयूर वर्क वगैरे केलेले कंट्या अलग अलग.
हां, म्हणजे इथे बघू शकतो आपण, इथे मीडियम साईजमध्ये पण आहे, इथे छोट्या गणपतीसाठी पण आहे आणि वेगळ्या वेगळ्या पद्धतीचे या ठिकाणी आपल्याला हार वगैरे सर्व दिसत आहेत.
हो,
अरे बापरे, इथे पण आहेत.
हे मोठ्या गणपतीसाठी.
हां, तिच्यावरतीच नजर गेली, मस्त वाटतं. आणि ॲक्च्युली वेट पण खूप आहे.
हो, साडेतीन फुटाच्या मूर्तीसाठी आरामात होतील.
भारी. ओके.
इथे आपल्याकडे मोदक हार सुद्धा पण डबलमध्ये, स्वस्तिकमध्ये
हां, मस्त. हे पण छोटे मोदक आहेत या ठिकाणी, मोठे मोदक आणि दुर्वा.
त्यासोबत दुर्वांचे हार,
हा ॲक्च्युली इथे बघू शकतो आपण दुर्वामध्ये किती व्हरायटी आहे ती. हे बघा, पहिलीवाली ही आहे जी वेगळ्या कलरमध्ये आहे, दुसरी बाजूला इथे ग्रीन शेडमध्ये आहे, नंतर गोल्डनमध्ये आहे, नंतर या चैनीमध्ये आहे आणि नंतर ही जास्वंद आणि दुर्वा ही दोन्ही मिक्स आहे. आणि इथे फक्त हे जास्वंदाचा वगैरे हार आहे. मस्त. आणि इथे आपण बघू शकतो हे डोम मुकुट आहेत.
अलग अलग साईज डिझाईनमध्ये आपल्याकडे.
हा हा लालबागचा राजाचा आहे ना, तो पण लालबागचा राजाचा.
हो हो हो
हा मस्त. मग ॲक्च्युली डोम मुकुट बनवायला तुम्हाला ॲक्च्युली मला वाटतं जास्त वेळ लागू शकत असेल ना?
हो, थोडा टाइम जास्त लागतो त्याला.
हा, कारण त्याच्यामध्ये मी बघतोय ना की म्हणजे त्याच्यामध्ये आर्ट खूप आहे, म्हणजे एकदम डिझाईन सगळे.
हो
आणि इथे आपण बघू शकतो सर्व त्रिशूळ वगैरे आहेत वेगळ्या वेगळ्या डिझाईनमध्ये आपण इथे बघू शकतो. ओममध्ये आहे, स्वस्तिकमध्ये आहे आणि छोट्यापासून मोठ्यापर्यंत आहे.
हो, इथे मयूरपंखमध्ये आहेत. हे ओरिजिनल मयूरपंख आपण घडवलेत.
हा, जे लास्ट टाइमला आपण बघितलेलं यांच्या मॅन्युफॅक्चरिंगच्या व्हिडिओमध्ये खूप त्या ठिकाणी व्हरायटी होती. म्हणजे एखादा माणूस बिझनेससाठी आला ना तर तो कन्फ्यूज होईल की ग्राहकांना आवडणाऱ्या गोष्टी आपण इथून कोणत्या घ्यायच्या त्या. कारण आपण इथे बघू शकतो, हे बघा इथे हा ओपनवाला आहे, इथे आतल्या बाजूला हा सर्व एम्प्टी ठेवून तिथे हा खरा मोराचा पंख लावलेला आहे आणि मस्त वाटतो. आणि हाराच्या कंटीबद्दल सांगायचं म्हणजे ना, ती हे घरगुतीसाठी आहे आणि इथे समोर ज्या सर्व आहेत ना या सार्वजनिकसाठी आहे. मग ते मुकुट असू दे किंवा हार असू दे किंवा काही इथे ज्वेलरी असू दे. दादा मला एक गोष्ट सांगा की समजा कोणी या ठिकाणी तुमच्याकडे सिंगल पीस खरेदीसाठी समजा आला तर डिस्काउंटचा वगैरे काही आहे का Ganeshotsav दोन हजार पंचवीससाठी?
हो, आपल्याकडे टेन पर्सेंट डिस्काउंट आपण देऊ.
ओके.
आणि तुमचा व्लॉग्स किंवा यूट्यूब चॅनल थ्रू आले तर आपल्याकडे एक मूषक आहे, तो आपण दाखवू तुम्हाला.
हां.
तो आपल्यातर्फे गिफ्ट म्हणून असेल.
ओके.
तर हा मूषक आहे जो आपण गिफ्ट म्हणून देणार आहोत.
ओके. अच्छा, म्हणजे कितीची या ठिकाणी शॉपिंग केली तर त्यांच्याबरोबर तो फ्री मिळणार आहे.
हो,
ओके. आणि इथे बघू शकतो आपण मूषकची किती प्रकारची व्हरायटी आहे, तरी ह्यांची तरी रेंज काय असू शकेल?
हे साधारण दोनशेपासून हजार रुपयापर्यंत आपल्याकडे उपलब्ध आहेत.
ओके.
हे आपण डेकोरेशनसाठी पण यूज करू शकता.
हां, मस्त मस्त वाटतात. कोणी कधी वाजवणारा असतो, कोणी पाया पडणारा वगैरे असतो. आणि इथे आपण बघू शकतो हा मोठ्या साईजमध्ये आहे. हा ॲक्च्युली सार्वजनिक गणपतीच्या चरणाजवळ ठेवला ना जबरदस्त वाटेल हा. आणि हे छत पण आहे ना तुमच्याकडे?
हो, छत्रांमध्ये अलग अलग साईज आहेत. चार इंचापासून अठरा इंचापर्यंत आपल्याकडे छत उपलब्ध आहेत.
ओके. आणि छत ही अशी गोष्ट आहे ना जी वर्षाचे बारा महिने लागत असते.
हो, देऊ शकता.
म्हणजे कुठल्या मंदिरामध्ये असेल किंवा कधी कोणी शंकराच्या पिंडीवर ठेवतो किंवा साईबाबांच्या डोक्यावरती वगैरे ठेवतो.
बरोबर बरोबर.
मस्त. आणि यांच्याकडे आपण बघू शकतो इथे ही डिझाईनमध्ये आहे, तर तुम्ही इकडे नक्की व्हिजिट करू शकतात.
तर आपल्याकडे प्रसिद्ध मंडळांच्या सोनपट्ट्या पण उपलब्ध आहेत.
हां.
असे चिंतामणीची सोनपट्टी,
ओके.
अशी फोर्टच्या राजाची सोनपट्टी,
दादा ही जी सोनपट्टी आहे ना, हिचं जे वर्क आहे ना एक नंबर आहे, म्हणजे खूप रेखीव काम आहे आणि जबरदस्त वाटते. ही कुठली म्हणालात?
ही फोर्टच्या राजाची सोनपट्टी.
अच्छा, फोर्टच्या राजाची या ठिकाणी सोनपट्टी आहे जी.
हे आपल्याकडे आठ फुटापासून ते सोळा फुटापर्यंत उपलब्ध आहेत.
ओके. आणि या मागच्या कोणाच्या आहेत मग?
त्यात ही चंदनवाडीची सोनपट्टी आहे आणि ही आपल्या लालबागच्या राजाची सोनपट्टी.
अच्छा, चंदनवाडी. हा, मस्त. ॲक्च्युली चंदनवाडीवरनं एक सांगतो की चंदनवाडीचा गणपती दरवर्षी माझा आवडता असतो.
अच्छा,
हा, खूप सुंदर मूर्ती असते. आणि ती बॅक साईडचे जे हार आहेत ते?
हे मुंबईच्या राजाचा हार आपण घडवला आहे.
हां.
हे तीन फुटामध्ये आहे आणि हा पण लालबागच्या राजाचा हार तीन फुटामध्ये.
अच्छा, मस्त. म्हणजे जे मुंबईतले जे प्रसिद्ध गणपती आहेत त्यांचे जे प- दागिने आहेत, जे लोकांना त्यांची ओळख आहे ती, ते तुम्ही या ठिकाणी सर्व बनवलेले आहेत. मग ते हार असू दे किंवा सोनपट्टी असू दे.
हो,
पण मला ही सोनपट्टी आहे ना एकदम जबरदस्त वाटली, भारी.
thank you. आपल्याकडे असे डोम मुकुट आहेत, त्याच्या व्यतिरिक्त असे फ्रंटवाले मुकुट्स आहेत, हँडमेडमध्ये आहेत, मयूर वर्कमध्ये आहेत, स्टोन वर्कमध्ये आहेत, छोट्यापासून मोठ्यापर्यंत आहेत.
हां.
असे वेणीवाले मुकुट्स आहेत.
अच्छा. ॲक्च्युली हे जे समोरचे मुकुट आहेत ना, ही वाली, ह्याची पहिली खूप स्टाईल होती जोपर्यंत डोम मुकुट नव्हते तेव्हा.
हो
पण आता डोम मुकुट अशा प्रकारचे असतात ना की गणपती एकदम भारी वाटतो तो. आणि इथे सर्व हार आहेत ते मग वेगळ्या वेगळ्या साईजमधले आहेत ना?
हो, इथे दोन फुटापासून आपल्याकडे हार आहेत.
ओके.
हे आपल्या पाच चार पाच फुटाच्या मूर्तींसाठी येते. हे बघा, जास्वंदी फुलाचं काम.
हां, भारी वाटते.
त्यानंतर असं हँडमेडमध्ये हार, हे ह्या वर्षी नवीन आहेत आपल्याकडे.
ओके. हां, इथे मी मागे बघतोय की तुमच्याकडे मंगळसूत्र वगैरे भरपूर दिसत आहेत.
हो
तर मग ते लोक इथे गौरीसाठी वगैरे पण येऊ शकतात ना?
हो, येऊ शकतात ना गौरीसाठी मंगळसूत्र वगैरे हवे असतील तर ते पण मिळेल.
हां, आणि मग मंगळसूत्र वगैरे तुमचं वर्षाचे बारा महिने असते काय?
हो हो
अच्छा, म्हणजे कसं कुठल्याही लेडीजला वगैरे जर मंगळसूत्र किंवा काही कशासाठी रिक्वायरमेंट असेल तर तुमच्याकडे त्यासंबंधी येऊ शकतात.
हो हो आपल्याकडे छोट्या मूर्तींसाठी त्रिशूल उपलब्ध आहेत, दीडशे रुपयापासून चालू आहेत.
ओके. ओके. आणि एवढ्या प्रकारची या ठिकाणी आपल्याला ही व्हरायटी दिसते. आणि ते सार्वजनिकचे आहेत काय?
हो, हे सार्वजनिकचे आहेत, हे हँडमेड आहे.
अच्छा, हां, त्याच्या वर्कवरनं ॲक्च्युली कळते.
त्याच्यानंतर इथे आपल्याकडे चक्र आहेत, छोट्यापासून मोठ्यापर्यंत अलग अलग डिझाईन्स आणि व्हेरायटीचे चक्र आहेत.
हां. ओके. हां, इथे बघू शकतो आपण डिझाईन याच्यावरती. इथे ही मोराची डिझाईन आहे आणि इथे ही पूर्ण गोल्डन मध्ये आहे, पण मस्त वाटते एकदम सगळे. आणि मोर बघा, इथे दोन्ही जरी मोर मधले डिझाईन असले तरी दोघांचे पॅटर्न पण वेगळे वेगळे आहेत.
त्याच्यानंतर हे हँडमेडमध्ये फॅन्सी बाजूबंद आहेत मोठ्या मूर्तीसाठी.
जबरदस्त वाटतोय तो. आणि इथे बघू शकतो या गणपतीला इथे बाजूबाजूने बाजूने सर्व बांधण्याचं वगैरे तिकडे रशी दिलेली आहे आणि हा एकदम मस्त वाटतोय. इथे डायमंड वगैरे आहे ना, भारी वाटतोय तो. तरी अशा प्रकारचे जे आता हँडमेड हँडमेड आहे ते तुमच्याकडे म्हणजे बहुतेक सारे ज्वेलरी हँडमेडच असतील ना?
हो
कारण की त्याच्यावरची डिझाईनच ॲक्च्युली सांगून जाते की ते कशा पद्धतीचे असतील ते.
हो
आणि हे पण मला खूप आवडलं. मला ॲक्च्युली आतापर्यंत हे आवडले आणि तुमच्याकडला डोम मुकुट तर मला गेल्या वर्षीपासूनच आवडतो. आणि ते जे दंत बन मगाशी बघितले ना, ते पण भारी होते एकदम.
हां,
तर चला दादा, येतो आता मी. ॲक्च्युली या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जास्तीत जास्त ज्वेलरी आपण लोकांपर्यंत पोहोचवले अशी मी आशा बाळगतो, कारण तुमच्याकडे अगदी एक फुटापासून ते तीस फुटापर्यंत सगळे उपलब्ध होते.
हो.
आणि तुम्ही म्हणालात की आता दररोज चालू असणार आहे ना, आणि डिलिव्हरी पण आपली संपूर्ण इंडियामध्ये जाणार आहे.
हो हो बरोबर.
ओके, ठीक आहे. I hope की जास्तीत जास्त लोकांनी सर्व आवडले असतील. आणि माझी अजून पण नजर ह्याच्याकडे जाते, एकदम भारी वाटतंय. आणि असं सेम असे आपण जे वेगळे वेगळे असे ज्वेलरी आहे ते घरगुती गणपती आणि sarvjanik ganpati दोघांमध्ये पण आपण देऊ शकतो.
उपलब्ध आहेत, हो.
ओके, अजून एक गोष्ट आहे की समजा हे ज्वेलरी आहे, आता समजा कोणी घेतले तर टिकवण्यासाठी काय असं त्यांचं काय असेल काय की कसं यूज करायचं किंवा कसं नाही यूज करायचं वगैरे काही?
असं काहीच नाही आहे याच्यामध्ये. फक्त आपण ज्या दिलेल्या थैली किंवा बॉक्समध्ये आपण ठेवलात वापरल्यावर तर काहीच प्रॉब्लेम होणार नाही त्याला.
ओके, म्हणजे गणपतीचं विसर्जन झाल्याच्या नंतर आपण सेम तशीच पॅकिंग करून पुढच्या वर्षासाठी आपण ठेवू शकतो.
हो, बरोबर.
आणि समजा काही डॅमेज वगैरे झालं तर तुमच्याकडनं ते रिपेअर वगैरे होऊ शकतो.
रिपेअर पण होऊन जाईल.
ओके, म्हणजे घेतलं म्हणजे ॲक्च्युली तसं बघायला गेलं तर ही एकदाच इन्व्हेस्टमेंट असणार आहे आणि किती वर्ष ते वापरू शकणार आहेत.
हो. हो, बरोबर.
ठीक आहे, thank you तुम्हाला दोघांना पण खूप छान माहिती दिलात.
Thank you, thank you.
Ganpati Bappa.
Morya.
तर चला मित्रांनो, आता ही व्हिडिओ इथेच थांबवतो. या व्हिडिओमध्ये आपण भेट दिली होती दिलखुश फॅशन ज्वेलरीला, ज्या ठिकाणी गौरी आणि गणपतीचे अगदी एक फुटापासून तीस फुटापर्यंतच्या मूर्तीचे सगळे दागिने उपलब्ध आहे. हे ॲक्च्युली स्वतःच मॅन्युफॅक्चरिंग आहे यांची. हे लोक होलसेलनी पण विकतात, म्हणजे लोकांना बिझनेससाठी, आणि रिटेलने पण विकतात, ज्यांना स्वतःच्या घरचा एक एखादा म्हणजे पीस वगैरे हवा असेल तर आपण या ठिकाणी आपल्या गणपतीसाठी किंवा आपण कोणाकडे जातोय तर त्यांना एक ॲज अ आपण घेऊन जातो ना, म्हणजे गिफ्ट वगैरे किंवा गणपतीला आपण तिथे देण्यासाठी वगैरे, तसं आपण या ठिकाणून घेऊन जाऊ शकतो. सर्व प्रकारचे दागिने या ठिकाणी अवेलेबल आहेत. जास्तीत जास्त माहिती देण्याचा मी नक्कीच प्रयत्न केला. आता Ganeshotsav दोन हजार पंचवीसच्या दृष्टीने तुम्ही या ठिकाणी नक्की व्हिजिट करू शकतात तुमचा गणपती सजवण्यासाठी. आता आपण हा व्लॉग इथेच थांबवतो. हा व्लॉग कसा वाटला नक्की कळवा. चॅनलवरती तुम्ही नवीन असाल सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच भेटू अशा एका नवीन व्हिडिओ. तोपर्यंत गणपती बाप्पा आणि मंगलमूर्ती.